नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अतिशय मोठी योजना केंद्र सरकारने सुरू केली आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांना आता पस्तीस हजार कोटी रुपये या ठिकाणी मंजूर केले आहे. शेतकऱ्यांना या पस्तीस हजार कोटी रुपयांची मदत मिळणार आहे. तर मग मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय आहे. मग कोणत्या योजनेसाठी पस्तीस हजार कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे, तसेच या योजनेचे नाव काय आहे, याविषयी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, नरेंद्र मोदी सरकारने शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतला आहे. मोदी सरकारने पी एम आशा या योजनेसाठी पस्तीस हजार कोटी रुपये मंजूर केले आहे. नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली अठरा सप्टेंबर रोजी कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक झाली. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांवर उच्चस्तरीय समितीच्या शिफारसी स्वीकारण्यात आल्या आहेत. तसेच शेतकऱ्यांसाठी देखील महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. सरकारने जाहीर केले की पी एम आशा योजनेमुळे शेतकऱ्यांच्या मिळकतीत वाढ होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या निर्णयाने डाळ आणि तिळाच्या शेती पिकांना किमान मूल्य मिळणार आहे. भारत या प्रकारच्या पिकांमध्ये आत्मनिर्भर होणार आहे. त्यांच्या उत्पन्नात वाढ होणार आहे. मग मित्रांनो, या ठिकाणी शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे. शेतकऱ्यांच्या मालाला किमान हमीभाव या ठिकाणी दिला जाणार आहे. मग पी एम आशा म्हणजे काय, तर पी एम आशा ही एकात्मिक योजना आहे. शेतकरी आणि ग्राहकांच्या सेवेसाठी केंद्र सरकारने किंमत समर्थन योजना म्हणजे pss आणि किंमत स्थिरीकरण निधी पी एस एफ या योजना पी एम आशा योजनेमध्ये विलीन केल्या. या दोन योजना मिळून ही आशा योजना तयार केला करण्यात आली आहे. यामुळे शेतकऱ्यांना आता त्याचा फायदा होणार आहे. तर शेतकऱ्यांना त्यांच्या शेतमालाला किमान हमी भाव मिळण्यास मदत होणार आहे आणि शिवाय ग्राहकांचीही सोय होणार आहे. अशा प्रकारची ही अशी महत्त्वाची योजना जाहीर केलेली आहे आणि त्याच्यासाठी पस्तीस हजार कोटी रुपये सुद्धा मंजूर केलेले आहे. या योजनेविषयी सविस्तर माहिती पुढील व्हिडिओमध्ये घेऊन येऊ मित्रांनो. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.